काल रात्री सिरोंचा तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस झाल्याने नेताजी सुभाषचंद्र बोस आवासीय विद्यालय मुलांचे निवास वसतिगृह पूर्ण जलमय झाले आहे. त्याच रात्री वसतिगृहात असलेल्या 80 विद्यार्थ्यांना पोलीस विभाग, नगरपंचायत, महसूल विभागाचे कर्मचाऱ्यांनी दुसऱ्या शाळेत हलवले. त्याचबरोबर नगरपंचायत हद्दीत येणारे सूर्यापल्ली हे गाव सुद्धा जलमय झाले होते. या गावातील 36 लोकांना प्रशासनाने जिल्हा परिषद हायस्कूल येथे हलविले. यावेळी जोरदार पावसाने सिरोंचा येथील काही ठिकाणी झाडे पडली. यात विजेच्या तारा तुटल्याने महावितरण कर्मचाऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागत आहे.
काल दिनांक 18/7/2024 रोजी एकाएकी गडचिरोली जिल्ह्याच्या सिरोंचा तालुक्यामध्ये पावसाचं प्रमाण वाढलं आणि त्या पावसाच्या प्रमाणामुळे सिरोंचा तालुक्यातल्या आजूबाजूच्या गावात आणि सुभाषचंद्र बोस नेताजी हॉस्टेलमध्ये, नेताजी सुभाषचंद्र बोस हॉस्टेलमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आणि तात्काळ तालुका प्रशासनानं दखल घेतली आणि मुलांना तिथून बाहेर काढण्यात आलं. पण त्यानंतरची जी परिस्थिती इथं विस्कळीत झाली, तर त्या विस्कळीत परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आम्ही जेव्हा इथं आलो तर तेव्हा खूप भयानक परिस्थिती आढळली. कारण की विद्यार्थ्यांचे बेड, विद्यार्थ्यांच्या स्वतःचे जे कपडे, विद्यार्थ्यांच्या पेट्या, पुस्तका ह्या सगळ्या वस्तू अस्ताव्यस्त झाल्या होत्या. आम्ही सर्वप्रथम मनुष्यहानीचा विचार केला आणि पोरांना इथून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. रात्री 3 वाजतापर्यंत BO साहेब आणि सगळं प्रशासन इथं होतं आणि त्या माध्यमातून पोरांना सुखरूप बाहेर काढलं. त्यानंतरची जी परिस्थिती आहे त्या बाबतीत आम्ही आता समोरचं विचार करून.
Shyam Bejanwar, star Maharashtra news, Gadchiroli.